TWK Dominator Guhagar तालुक्यात एक मोठा संघ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं. प्रथमेश वेदरे, कुंदन रोहिलकर, चंदू, आकाश सकपाळ, कुंदन रोहिलकर, तदनंतर मित्रांनो बंटी, राजकिरण गोले अशी मोठमोठी नावं आज या ठिकाणी खेळताना दिसतात. त्याविरुद्ध तन्मय इलेव्हन गुहागर हा संघ खेळतोय. नक्कीच आपल्याला पाहायला प्रथमेश वेदरे आहे, छोट्या या नावाने प्रसिद्ध असलेला गुहागरचा टायगर कुंदन रोहिलकर या ठिकाणी खेळतोय. नक्कीच मोठी फाईट आजच्या दिवसात इथे पाहायला मिळणार. बॉलर नेम सौरभ. वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं पहिलं षटक घेऊन येतोय तो म्हणजे सौरभ. सौरभ कशा प्रकारे गोलंदाजी करतोय पाहूया. गोल फलंदाजीसाठी आहे. सुरेख चेंडू सौरभ याचा आदेश याच्या बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये आणि या ठिकाणी चेंडू आदित्य याच्या बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये. सौरभ गोलंदाजी मार्कवरती आहे. प्रणय तांबे फलंदाजीसाठी गेलाय आदित्य याच्या सोबत. पुन्हा एकदा सज्ज आहे गोलंदाजी मार्कवरती. सहकार्य असतं असे आमचे सन्माननीय आबलोली गावचे व्यावसायिक प्रमोद दादा गोंदरे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. चेंडू हवेत, चेंडूची संधी बाद. Aditya back to the pavilion. TWK Dominator संघ सौरभ याच्या पहिल्या चेंडूने चौकार मारला होता, तदनंतर सुरेख कमबॅक केला सौरभ यानं आणि कॉटन बॉलच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय. Aditya back to the pavilion होतोय. आदित्यच्या वैयक्तिक 4 या धावसंख्येवरती बाद झाला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 4. म्हणजे तन्मय इलेव्हन गुहागर संघ फलंदाजी करतोय आणि फलंदाजी करत असताना संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या दरम्यान 4. मित्रांनो, कालच्या दिवसाचा विचार केला, कालच्या दिवसात सुद्धा खरोखर सुरेख फलंदाजी आणि गोलंदाजीचे नमुने पेश केले होते काही फलंदाजांनी, गोलंदाजांनी. मित्रांनो, यामध्ये मी मुकेश याचं आवर्जून नाव घेऊ शकतो, जो स्वामी ओम या संघाकडून खेळण्यासाठी आलेला आहे आणि सेमीफायनलमध्ये आपल्या संघाला दाखल करून दिला आहे. नक्कीच मुकेश याचं मी आवर्जून नाव घेऊ शकतो, कारण सुरेख गोलंदाजी आपल्याला त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. दरम्यान पुढचा चेंडू असेल सौरभ याचा मनीष याच्यासाठी. मनीष कशा प्रकारे फलंदाजी करतोय पाहूया.
सुरेख चेंडू, ब्लॉकर प्रकारचा चेंडू, निर्धाव चेंडू, चेंडूवरती कोणती धाव नाही, धाव संख्या कायम. आजच्या दिवसात आपल्याला मोठमोठी फाईट मित्रांनो या ठिकाणी पाहायला मिळणार, यात कोणती शंका नाहीये. सौरभ सुरेख गोलंदाजी करतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 5 या धावसंख्येवरती. सकाळचा सामना आपण पाहिला. सकाळच्या सामन्यामध्ये कोकण किनारा विरुद्ध पिंटू. प्रणय तांबे फलंदाजी मार्कवरती आहे. प्रणयची फलंदाजी कशा प्रकारे होते पाहणं गरजेचं ठरणार आहे. सुरेख फटका, प्रणय रनआउटची संधी असेल आणि प्रणय बाद. संघाची धावसंख्या 5. संघाची धावसंख्या एक धावेने पुढे सरकते, जाऊन पोहोचते 6 या धावसंख्येत. चंद्रकांत कांबळे, चंदू गोलंदाजी मार्कवरती आहे. चंदू येथे गोलंदाजी मार्कवरती, स्ट्राईकला जात आहे तो सिद्धेश. वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं पहिलं षटक हाताळण्यासाठी येतोय चंदू. सुरेख चेंडू, बाद.
आवेश मारतो या किती.
शुभम जातोय फलंदाजीसाठी. बंधू बंधू पाहिलं मनीष आणि शुभम. दुसरं षटक प्रगतीपथावर. सुरेख चेंडू, पहिल्यांदा चेंडू कट छोट्याच्या हातामध्ये जातोय, जाऊन विसावतोय. निर्धाव चेंडूची सांगता झाली. संघाची धावसंख्या 6. चेंडू ऑफसाईडच्या दिशेने ढकलतोय. एक धाव पूर्ण पूर्ण करतील. एका धावाने संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 7 या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू चंदू याचा.
आता डेंजर हाय बॅट्समन भावेश पवार यो ऑलराऊंडर गोरसाईचा.
आकाश सकपाळ गोलंदाजी मार्कवरती. संघाची धावसंख्या 7. फलंदाजी करत असताना तन्मय इलेव्हन गुहागर. आकाशाचा पुढचा चेंडू.
चेंडू पार, सीमा पार, चौकार. आकाशाच्या चेंडूवर चौकार मारून संघाची धावसंख्या 12. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळते TWG संघाकडून. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 13. 3 षटकाच्या अखेरीस बंटी येतोय गोलंदाजी मार्कवरती. बाद.
हॅलो, या ठिकाणी कुंदन दोन धावांची इथं पॅनल्टी लागते. दोन धावांनी संघ पुढे सरकला. षटक संपलं.
तुम्ही पिढा किती मला लाडा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास, द्या द्यायचा जेवढा त्रास.
H A D.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉपला आहे.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास, अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या उड्या तुम्ही, अरे साऱ्यांना माहित आहे मी कुठं नाही कमी. आधी होतो मी शांत म्हणून मारल्या,
हॅलो, या ठिकाणी मित्रांनो,
अरे साऱ्यांना.
हॅलो, या ठिकाणी रामदास स्वामी क्रीडा मंडळ घाडेवाडी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा चालू आहे आणि या ठिकाणी पनवेलातील एक मोठा खेळाडू, पनवेल व रायगड असा ज्या ज्या ठिकाणी ज्यांनी गाजवलं, मयूर वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं सुद्धा मित्रांनो या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, ही स्पर्धा खेळण्यासाठी खूप लांबून लांबून खेळाडू येत असतात आणि बाळू इलेव्हन संघाकडून खेळताना दिसतील मयूर वाघमारे. अनेक स्टारकास्ट घेऊन खेळणारा बाळू इलेव्हन संघ एक मोठा दबदबा ज्या संघानं निर्माण केला अनेक वर्ष, तोच बाळू इलेव्हन, बाळू बाक्कर यांचा संघ नेहमीच मित्रांनो एक चर्चेचा विषय बनलेला असतो. नेहमीच मोठे मोठे स्टारकास्ट घेऊन खेळणारे खेळाडू त्यांच्यामध्ये असतात, नक्कीच पाहायला मिळणार. छोट्या या ठिकाणी फलंदाजीसाठी उपस्थित येतोय, तर नॉन स्ट्राईकला आहे तो सूरज. छोटे आणि सूरज जिंकण्यासाठी 24 चेंडूमध्ये 19 धावांची आवश्यकता असेल. सुरेख गोलंदाजी, वन बाउन्सचा इशारा देत आहेत पंच पिंटे याच्यासाठी. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते या ठिकाणी. 6 धावा. सुंदर चेंडू, एक धाव म्हणजे नो चेंडू घोषित करतायत. या चेंडू 2 धावा पॉईंट पूर्ण करतील. 2 धावांनी संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 8 या धावसंख्येवरती. TWK dominator संघ आहे मित्रांनो, एक व्यावसायिक संघ म्हणून ज्या ज्या संघानं गुहागर तालुक्यात नाव आजमावलं तोच TWK Guhagar संघ. मित्रांनो, आजच्या दिवसात आपल्याला NBC Advali संघ आणि अजगोण संघ यांच्यामध्ये सेमीफायनल मध्ये आपल्याला लढत पाहायला मिळेल. म्हणजे एका बाजूला असेल कुंदन रोहिलकर, अल्पेश वराटकर, तर दुसऱ्या बाजूला असेल मित्रांनो अमित पवार, अमन कदम. अशी मोठी फळी, प्रमोद गोंडबरे अशी मोठी फळी मित्रांनो. एक गुहागर तालुक्यात दोन नामवंत संघ समोरासमोर भिडताना दिसतील. दरम्यान पुढचा चेंडू प्रणय याचा सुरेख चेंडू, चेंडूची इनसाइड एज घेऊन चेंडू जातोय जाहीर क्षेत्राच्या दिशेने. निर्धाव चेंडू आहे. चेंडू जाहीर क्षेत्राला लागून आतमध्ये येतोय. आतमध्ये पिंटू सुरेख गोलंदाजी करतोय. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते पिंटू याच्याकडून. पुढचा चेंडू असेल पिंटू याचा, प्रणय याचा. संघाची धावसंख्या 8. 9 चेंडू, संघाची धावसंख्या 10. अजूनही जिंकण्यासाठी 3 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. 3 चेंडू 9 धावा. माफ करा, एक धाव संघाच्या खात्यामध्ये ऍड होते. एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 10. कालच्या दिवसाचा विचार केला. पुढचा चेंडू प्रणय याचा, सूरज याच्यासाठी. सूरज, सुंदर चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता होते या ठिकाणी. संघाची धावसंख्या कायम, संघाची धावसंख्या 10. TWK dominator Suraj फलंदाजीसाठी आहे. षटक संपतय, पंच अमित खांडेकर करतो की षटक संपतय. या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 10 या धावसंख्येवरती. रामदास स्वामी क्रिकेट संघ घाडेवाडी यांच्या वतीनं आयोजित स्पर्धेतील आजचा अंतिम दिवस, अंतिम दिवसातील चालू असलेला सामना तन्मय 11 विरुद्ध TWK dominator यांच्या दरम्यान. मित्रांनो, नक्कीच जशी जशी स्पर्धा आजच्या दिवसात पुढे जाईल नक्कीच रंगत पाहायला मिळणार. सकाळचा सामना झाला, सकाळच्या सत्रातला पहिला सामना झाला जाणवले विरुद्ध कोकण किनारा यांच्या दरम्यान. कल्याण आणि पालघर येथील जी साईड आलेली आहे त्यांच्या दरम्यान मित्रांनो हा अविनाश बारगोडे आणि संकेत बारगोडे यांच्या माध्यमातून हा संघ इथे खेळवण्यात आला. आणि या ठिकाणी फक्त जाणवले संघ फलंदाजी करत असताना 12ची धावसंख्या केली होती आणि खरोखर सुरेख गोलंदाजीच्या माध्यमातून जानवले संघाला त्या ठिकाणी अडचणीत आणलं होतं. दरम्यान पुन्हा एकदा सज्ज आहे आदेश गोलंदाजीवरती येतोय. आदेश कशा प्रकारे गोलंदाजी करतोय पाहूया. स्ट्राईकला आहे तो छोट्या. सुरेख चेंडू, चेंडू हवेत. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं पिंटे याच्याकडून. पहा मित्रांनो, सुरेख फटका सुद्धा तेवढा ताकदीचा होता, परंतु पिंट्याने सुरेख क्षेत्ररक्षण केलं. चौकार या ठिकाणी अडवला, म्हणजे 3 धावा डिपेंड केल्या. पिंट्या याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. संघाची धावसंख्या 11. आजचा अंतिम दिवस, अंतिम दिवसात चालू असा सामना तन्मय इलेव्हन गुहागर विरुद्ध TWK dominator यांच्या माध्यमातून चालू आहे. पुढचा चेंडू असेल, झेलची संधी, झेल होऊ शकतो नाही. या ठिकाणी स्वतः अनंत जाधव आमच्या कमिटीचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, खरोखर ज्या वयात सुद्धा ते ग्राउंडवरती खेळताना दिसतात, तरुणांना लाजवेल असं हे व्यक्तिमत्व आहे आणि खरोखर अनंत जाधव यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. रामदास स्वामी घाडेवाडी संघाकडून खेळताना दिसतात. त्यांचा मुलगा आज अनिकेत जाधव यांना सुद्धा काल सुरेख फलंदाजी केली होती. आज त्यांचे वडील या ठिकाणी खेळताना दिसत आहेत, क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. दरम्यान पुढचा चेंडू असेल आदेशाचा. सुरेख क्षेत्ररक्षण विनीत. संघाची धावसंख्या 13. सूरज आहे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला आहे छोट्या. नक्कीच आजच्या दिवसात आपल्याला बाळू इलेव्हन यांच्याकडून मित्रांनो स्टारकास्ट खेळताना दिसतील. सुरेख चेंडू, चेंडू हवे. जाधव स्वतः क्षेत्ररक्षणाखाली आहेत आणि एकच धाव, एका धावाने संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या 14. अवांतर चेंडू, अवांतर चेंडूने संघ पुढे सरकला. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 15. अजूनही जिंकण्यासाठी फक्त 4 आणि 4 धावांची आवश्यकता.
जिंकण्यासाठी एका धावेची आवश्यकता, छोट्या एका धावेची आवश्यकता आहे. 19 झाले आहेत, जिंकण्यासाठी विन 20 आहेत. TWJ dominator संघ इथे विजयी ठरतोय. आपल्या दोन्ही संघाचं मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
कार वेळ लागतो, कार वेळ लागतो आता शर्यत जमवायला. कार वेळ लागतो, कार वेळ लागतो आता शर्यत जमवायला. भावा दम लागतो, लई दम लागतो आमच्या जोडीला हरवायला. लय दम लागतो भावा, दम लागतो आमच्या जोडीला हरवायला. लय दम लागतो भावा, दम लागतो आमच्या बादलला हरवायला. लय दम लागतो भावा, दम लागतो आमच्या बादलला हरवायला.